आली मग? हा, अहेर गिर आणलं का? आणलं का मग साड्या गिड्या आणल्या का तुला?
हो, आणलं बाप्पा, साड्या माड्या आणल्या अन टरबूज गिरबूज, थोडासा भाजीपाला. मग जाऊ दे म्हटलं, घ्यावं म्हटलं इथून, साऱ्या बाया घेऊन राहिल्या होत्या, मी नाही घेतलं. मग आंबे घेऊन आली. मग आंबे लय महाग बाप्पा, लय महाग आहे आंबे. ते बदाम आंबा तर 100 रुपयाचा, 100 रुपये किलो म्हणे बाप्पा. आणि केसर आंबा किती, 200 का काहीतरी, 10 रुपये, 20 रुपये. हा, तर केसर आंबा आणला बाप्पा मी ना, जाऊ दे म्हणलं आता, आता आखड जी राहील तर घेऊन आली मी. तर मग आणली मग आता.
बरं झालं, बरं झालं आणलं तर. अन मग कोणाला, दोघे सासा सुनाला घेतल्या का मग साड्या तुला?
हो, घेतल्या तसंही म्हणा दोन्ही. आहो रोशनी, रोशनी, अय रोशनी, तिच्याजवळ हाय वाटते एकसारख्या साड्या. तर ह्यावाल्या घरी ठेवीन म्हटलं आणि तिच्याजवळच्या दोन साड्या देऊन देईन म्हटलं दोघ्या सासा सुनाले. अय रोशनी, रोशनी. बबितानं दिले होते अजून पैसे आणि बबितासाठी आणली मग तिच्यासाठी, ते देतो म्हणे अहेर, तर आणली बाई तिच्यासाठी. मग तिने सांगितल्या दोन साड्या, बाई जास्त महाग नको आणू म्हणे. तर आणल्या बाई तिने बी. मग तिच्यासाठी अहेर घेऊन आली. मग पैसे दिले होते म्हणा तिनं. तिच्या पोरीसाठी आणला मग फ्रॉक आपल्या इकडून. आपल्या बाईसाठी घेतलं एक, तर मग पिंकीसाठी ते म्हणे, पिंकीसाठी नाही घेतलाय फराक आहे. मग तिनं अहिरासाठीच पैसे दिले ते बबितानं. तर मग मी म्हटलं जाऊ दे बाई, ते आता मायवाली बहीण लेकच होय पिंकी, आपल्या नातीले आणाव फराक न तिले नाही आणाव, बरं नाही वाटत. तर म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या, तिले मग का नाही 450 रुपयाचा फ्रॉक आणला पिंकीले.
नाही, नाही, बरं झालं तुला आणलं तर चांगली गोष्ट आहे.
ए रोशनी, मोठी चाबऱ्या तोंडाची आहे हा हे रोशनी. नाही तर बा, तिचं काम असलं का आई, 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 आई. आणि तिले किती वेळची आवाज देऊन राहिली, ऐकू येत असन तिले, पण ऐकू आवाज नाही देणार ते पटकन. हा, का काय म्हणता का काय नाही म्हणत. हा, आता कुठं गेली? घराच्या बाहेर तर काय आहेच नाही, घरातच आहे. हा, पण लयच हे आहे ना ते, लयच ह्याकडवानाची आहे, ह्याकड्या वानाची. काय म्हणता जी आई, काय झालं? आवाज दिला का तुम्ही मले? आवाज ऐकू आला मले. आता आवाज दिला असन तेव्हाच ऐकू आला असन ना बाई? आणि एकच आवाज ऐकू आला का हो तुले? बहिऱ्या वानाचे, किती वेळची आवाज देऊन राहिली हो तुले मी? अमाय, मले तर ऐकू नाही आला जी. मी तिकडे भांडे घासत होती, मले माहीतच नाही. हो का? नाही, नाही, तुले काही माहित राहते म्हणा, तुले कामाच्या गोष्टी असल्या तेव्हाच माहित राहते. मी म्हटलं का ते असं जवळ एकसारख्या त्या तीन चार साड्या आलत्या ना, असं ना त्या जवळ, दे बरं दाखव बरं त्या साड्या. अमाय बाई, यायले तर आठवण आहे गड्या. हा? नाही, नाही, नाही ते नाही. साड्या ते मी नाही का, नाही, नाही, नाही माझ्याजवळ साड्या. होत्या त्या, पण ते कुठं गेल्या आणि कुठं नाही, देण्यात आल्या साड्या. देण्यात आल्या? कोणाला दिलीस व साड्या? आ? तुला आल्या होत्या ना नाव ठेवायच्या वेळेस एकसारख्या ते तीन चार साड्या, त्या दे म्हणलं. असं ना पाय ना बरोबर, कोणाला दिलीस? आता काय करू बाई मी? मी तर आईले कालच दिल्या दोन साड्या. आता कसं सांगू बाई? आजी, दोनच साड्या आहे, दोनच आल्या होत्या मला एकसारख्या, तर दोनच साड्या आहे माझ्याजवळ. हाय हाय माझ्याजवळ दोनच आहे पण. असं असं, दोन साड्या आहे का? मग दाखव बरं, आण बरं, जाय बरं. आई, राहू दे ना त्या दोन साड्या, मला घरी घालायला कामी पडून जाते. मी शिवीन त्याच्यावरचे ब्लाऊज. राहू दे, राहू दे. तुम्ही आणल्या ना साड्या, आता त्या दे ना. आता तुम्ही चांगल्याच द्या आता. आता ते श्यामदादा बी आपल्या घरचेच भाऊ सारखेच झाले का नाही? मग आता चांगल्या आणलेल्या त्याच दे ना, त्या काय देता आता? त्याच द्या तुमच्या जवळच्या. लयच हुशार आहे बाई आता. हा, तिले म्हटलं देव म्हटलं त्या दोन साड्या, त्या चांगल्या साड्या आहे माझ्याजवळच्या, त्या राहू देतो म्हटलं. आणि त्या देतो बा म्हटलं तर नाही म्हणते. आणि जाऊ दे मग, नेत जो. लय नेसून राहिली. जाय कर काय करायचं आहे तर. बाई उठली का बा? अहो उठली आहे ना, आता खेळून राहिली, खाली टाकलं आहे तिले. तर आंघोळ देता का करून? हा देतो, टाक पाणी गिनी टाक, साबण गिबन नेऊन ठेव, देतो आंघोळ करून.
<laughs> नाही दिलं तिने तुला साड्या आहे ना, जाऊ दे ना, तू आणल्या त्यात दे ना. हा, आता तिने आला लोभ, आता जाऊ दे ना, बायले तसं साड्याची मोठी आवड राहते.
बरोबर आहे तुमचं वालं, पण आता मी ना ज्या साड्या आणल्या का नाही त्या बी चांगल्या आहे, तर त्याच्यातली एखादी चांगली साडी दिली असती ना रोशनीले मग मी ना त्या दे बा म्हणलं, हलक्या पतल्या आहे, चालल्या जाते ऐरात म्हणून म्हटलं. तर ते शाईनेवानाची अहो चार साड्या होत्या, चार, हे म्हणते दोनच आहे, काय माहित का मग, असन बाई दोनच असन मग, जाऊ दे.
काय बरं, तिच्या आंघोळ करून देतं का तर दे लवकर, आणि मला का जेवायला दे थोडंसं, जेवतो, भूक लागली.
बरं देतो.
मी बोललो होतो ना, बोललो होतो ना आईले, आ त्याकडून भाग घेतला होता ना मी ना. आ तुझी बरोबर आहे बा म्हणून मी तुला एकटं पाडतो का? का मग आईले बोल म्हणतो तू? मग तू काहून त्या मायले सांगितलं बिनफालतूचं राणे? आ काहून सांगितलं, काहून आलती तुझी माई तसा? आ चल बा, चांगल्या ह्याच्यात आली तर गोष्ट वेगळी. हा पण हे गावचे मी आता तू काही समजत नाही का तुले? हा हे घर तुझ्यावाला माहेर होय, हे घर सासर होय ना. आता इच्छा गोष्ट तिथं जात जाशील का सांगत तू? आता तू त्या मायच्या घरी जाऊन बसायचं आहे का हमेशासाठी?
हा, हमेशासाठी म्हणजे काय बोलून राहिले तुम्ही सागरजी? काय बोलून राहिले? हमेशासाठी म्हणजे तुम्हाला मला तिथं पाठवायचं आहे मग असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
तूच म्हणून राहिली ना तुम्ही माझ्या घ्यायला आलती म्हणून. हा मला आईनं सांगितलं सर्व काही, सर्व काही सांगितलं. मी चुपचाप करायचा प्रयत्न करून राहिलो, सर्व वाल्या गोष्टी जागेवर आणण्याचा प्रयत्न करून राहिलो. हा आणि तू त्याला उठून उभं करतो. तुला काय म्हटलं, लग्न होऊ दे, पाहू आपण काय करायचं, नाही पटलं तर चाललं जाऊ आपण इथून म्हटलं ना, तुझ्यासोबत आहे ना मी. हा मग तू काहून सांगितलं त्या मायले, काहून सांगितलं? आपल्या घरच्या गोष्टी सांगत नको जात जाऊ म्हटलं ना तुले.
अहो पण माझ्याकडून नाही झालं तसं मग म्हणून मी म्हणलं ते मी आईले ये नाही म्हणलं होतं. मी नाही म्हणलं आईले ये बा का आई इकडंच खरेदीला आले होते त्या बाया, तर ते आल्या तर घरी आल्या. मी म्हणलंच नाही त्याले सागरजी, आणि आईले म्हणलं नाही का तू मला घ्यायला ये का काही.
हो का? तुझी माई घ्यायला नाही आलती तुला आहे ना? हा, तुझी माई तुला चालय म्हणे तर घ्यायला नाही आलती तू. मला आईनं सर्व सांगितलं. घ्यायला आलती तुझी माय, घ्यायला आली होती तुले. हा, तू तिकडं जायचं आहे का तिकडं राहायचं आहे का मला एवढं सांग. हा, त्याकडून एवढंसं सहन नाही होऊन राहिलं. बरं असंही नाही का मी बोलत नाही का काही का काही, तुला माय कोणता त्रास आहे मला एवढं सांग. हा, आता माई आई बोलते तर तिले मी निपटवतो ना. हा, बोलतो ना मी तिले. हा, बाबाले सांगितलं, बाबा किती बोलले तिले. हा, आता ते म्हणे की मी बोलत नाही म्हणे, तरी अजून ते आले कायचं चालू आहे. हा, त्या मायला इथं येऊन आता तमाशा करायला लावतो का आमच्या घरी? आमच्या घरची इज्जत याच्यावर आलता का रस्त्यावर तू? हा, आता तुझे लग्न झालं, तू इकडली झाली, ती इकडले प्रश्न तिकडं कायले सांगतो तू त्याले?
ते माय आई बाबा होय ना सागरजी, कसे बोलून राहिले तुम्ही? मा आई बाबाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार आहे मी? आणि मी ना आईले म्हणलं नाही ये बा म्हणून गेले. आई म्हणत होती चाल चाल म्हणून, पण मी थोडी ना म्हटलं मला जायचं आहे म्हणून. मी फक्त माय मन हलकं केलं आई जवळ. आता मला काय माहीत का आई इथंच येणार म्हणून मला घ्यायले.
गरज आहे का पण तुला सांगायची? हा, काही गरज आहे का? तुझ्यासोबत हाव ना मी, हा हाव ना मी.
आजी पण मग तुमची आई लय बोलते मला, किती बोलते मग.
नंतर बोलली का तुले? हा, मी बोललो आईले, बाबा बोलले, त्याच्यानंतर बोलली का ते तुले? काही म्हणलं का ते तुले?
नाही, पण मी असंच मग आईसले फोन केला तर माझ्या डोळ्यातून पाणी निघालं. मी लढत होती तर आईले समजलं आई तर इथं झाली. मी आईले बोलावलं नाही, म्हटलंही नाही आईले ये बा म्हणून.
तुला तर साऱ्या दुनिया भरातच लढ येते, जसं काय तू पोरगी आहे या जगात आणि तुला दुःख आहे, लोकांना दुःखच नसल्यासारखे करते. तुला घरातलं तमाशा बाहेर येण्याची सवय पडून राहिली का? शिकली सवय आहे ना, आणि तुला मग त्या माझ्या घरी जायचं आहे का? मग जा कर, तुझ्या माझ्या घरी जायचं आहे कर. मी माझ्या बहिणीचं लग्न बरोबर करतो, मग जे करायचं आहे ते मी करतो. हा, लग्नाचं काय तेवढं हे नाही आहे, जाय तुला जायचं असेल तर जाय. त्या बाहेर बोलावलं होतं तुला, जाय जाय. तुला मी येणार नाही, तुला घ्यायला नाही येणार आहे मी. जा, तुला जवळ जेवढे दिवस राहायचं आहे तेवढे दिवस राहील. येत असं स्वतःच्या मनाने ये, नाही तर येऊही नको, मला काही गरज नाही. तू माझ्या मतानं वागत नाही ना, हा तुझ्यासोबत मी हे करू नाही, माझ्या मतानं वागत नाही ना, मग काही गरज नाही. त्या मतानं कर. तुम्हाला विचारत नाही काही नाही, नवरा म्हणून काही समजतच नाही ना तुम्हाला. हा ठीक आहे, त्या मतानं कर, तुला जे करायचं आहे ते.
पण सागरजी मी खरंच सांगू राहिली, मी नाही बोलावलं, मी नाही चालली होती आईसोबत, मला जायचं नव्हतं आईसोबत. आईने म्हटलंय होतं मी नाही येत म्हणून, मी नाही गेली ना.
त्यासोबत लग्न केलं मी ना, हा तू यातले चांगले गुण पाहून केलं मी लग्न. का चला बा, हा चांगली पोरगी आहे, स्वभावाला चांगली आहे, हा गरीब स्वभाव आहे, हा चालून घेन हे. हा पण तू तू आता काय बोलू आता मी? हा तरी पण मला तुझा स्वभाव माहीत आहे, तरी पण मी आईले दोष देतो, तुला कधीच दोष नाही, कारण का तुझी चुकी दिसत नाही मला. हा पण तू हे तुला म्हणलं ना आपल्या घरचं सांगत नको जातो म्हणून. हा तू तू आता मला ना आता माझ्या डोक्याला लय संताप झाला. तुला सांगतो राणी, तू तुझ्या मनात जे आलं ते कर आता, तू ते कर.
सागरजी मी आईला आपल्या घरचं काही एवढं सांगितलं नाही, तुम्हाला तर माहीत आहे मी सांगत नाही म्हणून. फक्त त्या दिवशीच तुम्हाला जास्तच देवाच्या वर्त झालं म्हणून मी ना सांगितलं, ते बी पूर्ण नाही सांगितलं. फक्त एवढं बोललं एवढं सांगितलं, मी काहीच नाही सांगितलं माझ्याजवळ. आई अशीच खरेदीला आली होती, मग बाकीच्या बाहेर घेऊन आली, मला काही माहीतही नाही आई मला घ्यायला आली म्हणून.
तू यासाठी मी आपलं घर सोडायला तयार झालो होतो ना राणी, तयार झालो होतो ना. मग तू मायावाल्या जीवनाचा, मायावाल्याचा असा तमाशा काऊन दाखवतो? आता मला त्या प्रकाशपूरमध्ये जायचं नाक आहे का? हा, तू हे साऱ्या गावात सांगत असं आहे राणीचं, असं आहे राणीचं, असं आहे राणीचं. मा बहिणीच्या घरी किती हे होईल. हा, तिचं लग्न जुळलं आहे, आता लग्न राहील तिचं वालं. हा, चांगलं आहे का हे? तुला समजत नाही का? का काही दिवस चुपचाप राहतील तू? बरं, तुला त्रास कोणाचा आहे? माया आहे का? मायाचा आहे ना. तिले बोलतो ना मी, सापडतो ना तिले. हा, तुले म्हटलं लग्न आहे होईपर्यंत थांब. हा, तेवढे तुझ्याकडून थांबणं नाही होत होतं. हा, तेवढे सहन नाही होत तुझ्याकडून तेवढे दिवस काढणं.
झाली माझ्याकडून गलती, आता नाही सांगत जाईन. मला एवढे वेळेस माफ करा, झाली माझ्याकडून गलती. रडण्या रडण्यात म्हणून दिलं मी ना आईले, आणि मला माहित नव्हतं आई येणार म्हणून मला इथं सगळ्यासाठी. मला माफ करा सागरजी, सॉरी ना.
गलती झाली म्हणतो.
सागरजी नाही ऐकत आता, त्याला राग येत नाही. आला तर लवकर शांत होत नाही, आता बोलणारच नाही ते माझ्यासोबत लवकर आता. माय बाई, मस्त आहे हो ड्रेसवर. चांगला ड्रेस आणला होता ना मायावाल्या बाईले व. कायले आणला व पिंकीले ड्रेस व? पैसे नाही दिले हो तुले बाई मीनं.
त्याच्यात काय पैसे आता? अहो, माझ्याकडून आणला तिले मी. मी घेतला पिंकीले हा फ्रॉक. माझ्या नातीले घेतला तर चला बा म्हटलं, चांगला दिसला दुकानात तर घ्या बाई म्हटलं पिंकीले. आ पिंकी एवढी पोरगी आहे का रे म्हटलं माझ्या घरी, मला आवडला आवडला. आ पहिलेच ना म्हणून मी घेतला बाई. 450 रुपयाचा तर होय हो, काही जास्त महागही नाही आहे.
अमाय बाई, फक्त 450 रुपयाचा होय का हो बाई? लय मस्त घेतलं मग 450 रुपयाचा. अहो देत नाही ना हा, 600-700 रुपयाचं शिवाय देत नाही. लहान लेकराचे कपडे लय महाग आहे, लयच महाग आहे बाई लहान लेकराचे कपडे.
बाई निर्मला, त्या बाले मकला मकला आहे हो बाई वा. हा, त्या नातीसाठी फ्रॉक घेतला तर माय माय नातीसाठी आणला होतो ना. किती चांगली पोरगी आहे व निर्मला तू. हा, खरंच बाई, लय पोरगी मस्त आहे व तू वा. हा, <laughs> आता याच्यात काय मोठेपणा आला जी आई? आ मोठेपणा काय आला याच्यात? आता माई बहीण लेक होय ना, तशी मी घेत असतो म्हणा तिले दरवर्षी. आमच्या सूरजले येते ना राखी बांधायला, तिले भाऊ नाही तर इले तर म्हणलं बाबी तिले दुसरं ठेव ठेव, कधी ठेवते ना कधी नाही तर काय माहित. बलबल हाय हो माई व तुझे वालो बलबल हाय व. आपण कोण सांगन माय, कोण सांगन सांग. आ आपल्या म्हाताऱ्या माणसाचं कोण ऐकते बाई? साडी नाही आवडली का तुले बबिता?
चांगली आहे ना बाई साडी गिडी चांगली आहे ना, साडी बी चांगली आहे. मला कोणती माझ्या घरी ठेवा लागून राहिली. होय राहिले द्याची आणली केवढ्याची होय व?
तू ना 1000 रुपये दिले होते तर 350 रुपयाची साडी झाली आणि 225 रुपयाचा हे झाला आपला ते आला शर्टचा पीस आणि शेला झाला. शेला जास्त नाही, 60 रुपयाचा काहीतरी झाला वाटते शेला.
घेऊन घे जो, 500 रुपये घेऊन घे जो माझ्याकडून.
नाही हो बाई, जेवढे झाले तेवढे काटून घे तू ये आणि बाकीचे देऊन दे माझ्याकडं, जाऊ दे.
बरं बरं, नंतर देईन. अहो शेल मधल्याच घेतल्या साड्या, 350 350 रुपयाचा शेल लागला होता, तिथूनच घेतल्या साड्या.
असं असं. मी येत होती होय, पोट्टीचे पेपर चालू आहे ना, पाय ना अजून यायचीच आहे ते शाळेतून, पेपरच चालू आहे तिचे.
जाऊ दे ना, आणले ना मी ना आता. तुला आवडले नाही का फराक ना साडी?
फराक लय आवडला हो मला, चांगला आणला फराक तुला.
चाल बाई, जातो घरी आता. मले बी नाही का मी ना ते आंबे आणले कच्चेवाले, तर ते म्हटलं आंबे फोडतो म्हटलं, थोडंसं लोणचं मनचं बनवतो म्हटलं, 2 किलो आणले आंबे.
माय बाई, थोडंसं लोणचं देजो ना हो, बनवल्यावर ते हातचं मस्त होते व मोहरी गिवरी तर्री ते लय मस्त लागते बिचारे मला ते हातचं लोणचं व. एखादी वेळेस बनवून दे, नाही तर अर्धा किलोचं माया घरी. हा मी आंबे घेऊन येईन.
आता सराई सराई मग 1 किलोचे बनव ना, मग अर्धा किलोचं काय पुरण मग ते, आणि खराब बी नाही होत, देईन बनवून.
तसं करीन मग, 1 किलो आंबे बोलवीन.
बोलवजो बोलवजो.
तुला ऊन नाही लागत का हो निर्मलाबाई? एवढ्या उन्हातानाची कुठं फिरून राहिली हो बाप्पा?
अहो बबिताच्या घरी गेलती बिचारे, तिचे काल कपडे नाही घेतले का साडी ना फ्रॉक तिच्या पोरीले आणि शर्टचा पीस गीस, तर ते तिचं सामान नेऊन द्यायला गेली आणि थोडंसं टरबूजही दिलं अर्धा नेऊन तिले, तर म्हणून गेलती. आता घरीच चालली होती. तू कुठं चालली होती इकडं?
चालली नाही माय मी, आली हो चंदाच्या घरून आताच. अहो चंदाना तर कुठून घेतलं ना कुठून नाही का बाई, दोन साड्या एक सारख्याच आहे, एक मस्त लाल कलरची आहे आणि एक जांभळ्या कलरची आहे.
एकसारख्या साड्या? हे तर रोशनी जवळ होत्या बाई, जांभळ्या कलरची आणि ते एक लाल कलरची. हे आता आहे माझ्या लक्षात. ते तर म्हणे माझ्याजवळ साड्या आहेच नाही म्हणे, दिल्या म्हणे मी ना दुसऱ्याले, याच्यात त्याच्यातच गेल्या म्हणे, दिल्या का नाही तर हिनं मायले की दिल्या असन बाई इले. हा म्हणूनच ते गडबडल्यासारखी मग आणि बोलली.
काऊन हो, काय झालं हो? काऊन विचारात पडली?
काय नाही बा, एकसारख्या म्हणजे ना अशी फिक्कट होत्या का थोड्याशा फिक्कट अशा?
हो हो, तशातूनच होत्या, पण नरम नरम मुलायम मुलायम होत्या, आणि प्लेनच होत्या पण मुलायम होत्या, चांगल्या वाटल्या. काय होत्या ऐरालीत द्यायला घेतल्या म्हणे तिनं.
असं मग त्याच त्याच हो, त्याच. इले समजायला नाही पाहिजे का गड्या रोशनीले? आ माझ्याजवळून काऊन लपून ठेवलं मग आणि विचारलं मी ना, तर मले म्हणे हायच नाही साड्या. आ आता मले सांगितलं असतं तर मी काय मनाई केली असती तिले मायले द्याले. आ आता समजते ना मले बी गरिबीचा संसार आहे तिचा तर मायचा तिच्यावाल्या. आ मी काय एवढी बेकार आहे तिले म्हणणार आहे बाप्पा.
काऊन हो, काय झालं हो, काय बडबड करून राहिली हो तू निर्मला बाई?
काय नाही काय नाही, जातो मी घरी.
घरी जातो, मले बी काम आहे बाई.
हो, जाय जाय. मी बी नाश्ता केला बाई, जेवण व्हायचंच आहे मायवाला. लय भूक लागली व. हा, जातो न पहिले जेवतो बाप्पा.
जाय जाय. रोशनीच्या आता घरी गेल्यावर मजाच घेतो आता चांगली. थांब. आ अरे, मला सांगितलं असतं तर मी काय तिले नको देऊ म्हणलं असतं? आ नको देऊ म्हणाले. आ अशीच काही आता माया मागं दाय दाना देते, मला काय माहित नाही का? बाकीच्या बाया सांगत नाही मला, घरा मागून देते तर. पण कधी एका शब्दानं म्हणलं का तिले मी जाऊ दे बा, जाऊ दे बा? आ बरं, दिलं नाही दिलं जाऊ द्या. आ पण एखादी शब्द सासूले मी ना मग आणि विचारलं तर म्हणती नाही का मला का आई मी दिले बा मा आईले, मा आईजवळ पैसे नाही तर मी काय नाही म्हणलं असतं तिले? आ घरी गेल्यावर थांब आता, इले म्हणतोस मी.
बाप्पा मले म्हणते जाय ना, अजून विचारात पडली बाई हे वाली बाई.
<laughs> नाही हो बिचारे, जाय बरं तू जाय जाय, मी जातो घरी.